आदरणीय शिंदे साहेबांनी जे सांगितलं ते आम्हाला मान्य आहे की त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, परंतु ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने
बसा जरा, खाली बसा.
छत्रपतींच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीच्या बाबतीत ज्या पद्धतीने कोरटकराने छत्रपतींच्या बाबतीमध्ये बोलला आहे, सोलापूरकरांनी छत्रपतींच्या बाबतीमध्ये बोललेलं आहे, त्यांच्यावर सुद्धा अशीच कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीवर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही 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 स्वतः सांगत आलेलो आहोत, अबू आझमीवर कारवाई झालीच पाहिजे, परंतु त्याबरोबर छत्रपतींच्या संदर्भामध्ये कोरटकरने जे केलेलं वक्तव्य आहे त्याचाही आम्ही निषेध करतो, त्याच्यावरही अशीच कारवाई झाली पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा अबू आझमीवर दाखल करत असताना कोरटकर आणि सोलापूरकर या दोघांवरही ज्यांनी छत्रपतींच्या बाबतीमध्ये संभाजीराजे
दोन्ही बाजूच्या सभागृहातील सदस्याच्या अतिशय तीव्र भावना आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुषाच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल त्यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सभागृहातील सर्व सदस्यांना माझी विनंती, आपण बसा. सन्माननीय सदस्य बोलतायत. सर्व जे जे कोणी बोललेले असतील राष्ट्रपुरुषा संदर्भामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये, त्यांच्यावरती शासनाने कठोर कारवाई करावी. कृपया आपण सर्वांनी खाली बसा. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल.